नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची गुड न्यूज मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. ज्या शेतकरी बांधवांचे अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झालेले आहे त्यांच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी असणार आहे. राज्य सरकारने नुकसान भरपाईची रक्कम थेट बँक खात्यात जमा करण्यास इथे सुरुवात केलेली आहे. अनेक शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही जी रक्कम आहे ही जमा झालेली आहे. तुमच्या खात्यात कधी जमा होणार आहे याची माहिती आपण पुढे इथे बघणार आहोत. आपण खूप सारे मोठे इथे पॉईंट्स जे आहे ना हे इथे कव्हर केलेले आहे. जसं की तुम्हाला किती नुकसान भरपाई मिळणार आहे, त्यानंतर इथे तुमचा जिल्हा कधी यामध्ये पात्र असणार आहे, अशा सर्व जी माहिती आहे ते आपण इथे बघणार आहोत. आणि तुम्हाला लवकरात लवकर पैसे भेटण्यासाठी काय करावं लागेल ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथे बघणार आहोत. तरी व्हिडिओ खूपच मोठा व्हेरी इम्पॉर्टंट होणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा इथे काय झालेलं आहे की आपल्या शेतकऱ्यांच्या बांधवांच्या खात्यात 32,500 रुपये ते जमा झालेले आहेत. आता आपल्याला एका शेतकरी बांधवाने इथे स्क्रीनशॉटसुद्धा इथे पाठवलेला आहे. त्यांना इथे 32,500 रुपये त्यांना इथे भेटलेले आहे. त्यांच्या अकाउंटमध्ये ही जी रक्कम आहे ही जमा झालेली आहे. ही रक्कम जमा होण्यास इथे खूप साऱ्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथे सुरुवात झालेली आहे. आता इतर सर्व पात्र शेतकऱ्यांना देखील लवकरच त्यांच्या नुकसान भरपाईची इथे पैसे इथे भेटणार आहे. आता सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे पहिला प्रश्न, तुम्हाला किती नुकसान भरपाई इथे मिळणार आहे, प्रति हेक्टरी आपल्याला पैसे किती भेटणार आहे. बघा, नुकसान भरपाईची रक्कम तुमच्या जमिनीच्या प्रकारावर आणि नुकसानीवर अवलंबून आहे. सरकारने निश्चित केलेले प्रति हेक्टर दर खालीलप्रमाणे आहे. बागायती क्षेत्र, त्यानंतर कोरडवाहू क्षेत्र. बघा इथे सरकारने जमिनीच्या आधारावर इथे आपल्याला पैसे देणार आहे. सगळ्यात पहिले एक बागायती शेती असणार आहे आणि दुसरी म्हणजे कोरडवाहू. बागायती शेतीसाठी ज्या शेतकऱ्यांचे बागायती क्षेत्र आहे त्यांना प्रति हेक्टर इथे 32,500 रुपये इथे मदत मिळू शकते, जसे की वरील शेतकऱ्यांनी आपल्याला स्क्रीनशॉट इथे पाठवलेला आहे. त्यानंतर दुसरे म्हणजे कोरडवाहू शेती. जिरायती क्षेत्रासाठी प्रति हेक्टरी 18,500 रुपयेपर्यंतची मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात इथे जमा झालेली आहे. अशा प्रकारे दोन इथे आपण इथे बघितले. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ही जी मदत आहे ना ही जास्तीत जास्त 3 हेक्टरी क्षेत्राची दिली जाणार आहे. म्हणजे 3 हेक्टरपेक्षा जास्त नुकसान झाले असल्यास तुम्हाला फक्त 3 हेक्टरपर्यंतचीच मदत इथे मिळणार आहे. बघा इथे महत्त्वाचा पॉईंट सांगितलेला आहे. तुमच्या शेतीचं इथे कितीही मोठं नुकसान झालेलं असलं तरी फक्त तुम्हाला 3 हेक्टरचंच इथे नुकसान भरपाईची इथे मदत मिळणार आहे. तर हा पॉईंट इथे लक्षात ठेवणं इथे खूपच महत्त्वाचा आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुमच्या जिल्ह्याचा कधी कधी इथे नंबर लागणार आहे, तुमच्या जिल्ह्याला कधी मदत मिळणार आहे. बघा सध्या अनेक जिल्ह्यांमध्ये पंचनाम्याचे काम पूर्ण झालेले आहेत आणि काही ठिकाणी अजूनही सुरू आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये पात्र शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण झाले आहेत तिथे DBTद्वारे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा इथे क्लिअरपणे काय सांगितलेलं आहे, ज्या जिल्ह्यामध्ये पंचनाम्याचे काम इथे पूर्ण झालेले आहेत अशा ठिकाणी इथे पैसे इथे भेटणार आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडलेले आहे आणि ज्या ठिकाणी पंचनामे अजूनही सुरू आहे त्यांच्या पंचनामे झाल्यानंतर त्यांच्या अकाउंटमध्ये इथे जे पैसे आहे ते इथे जमा होणार आहे. काही निवडक जिल्ह्यांमध्ये जसे की वरील स्क्रीनशॉट आपण बघितलेले आहे तसे जिल्ह्यांमध्ये इथे पैसे जमा झालेले आहेत. आता नंतर जो इथे पैसे भेटलेले आहे परंतु जो पुढचा टप्पा आहे पैसे भेटण्याचा तो कधी आहे बघा. सरकारकडून असे सूचित करण्यात आलेले आहे की उर्वरित सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दिवाळी सणापूर्वी नुकसान भरपाईची रक्कम इथे जमा करण्याचे इथे प्रयत्न केले जातील. बघा, इथे पुढचा जो टप्पा आहे, आता ज्या शेतकऱ्यांना ते पैसे भेटले नाही त्यांना पैसे कधी भेटणार आहेत, तर त्यांनी असं सांगितलेलं होतं की दिवाळीपूर्वी आम्ही लवकरात लवकर इथे मदत देण्याचा इथे प्रयत्न करू, परंतु काही शेतकऱ्यांनी बांधवांच्या खात्यामध्ये दिवाळीपूर्वी इथे रक्कम जमा झाली नाही. आता दिवाळी झाल्यानंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये इथे पैसे जमा होण्यास इथे काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास इथे सुरुवात झालेली आहे. तुम्ही तुमच्या बँकेचे मेसेज आणि पासबुक तपासा, कारण ही रक्कम कधी जमा होऊ शकते. बघा, इथे काय होतं की कधी कधी आपल्याला बँकेत पैसे पडल्यानंतर सुद्धा इथे मेसेज येत नाही की तुमच्या अकाउंटमध्ये इथले पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला काय करायचं की तुमचं बँकेचे जे पासबुक आहे ना हे एकदा तपासून घ्यायचं आहे, कारण की कधी कधी आपल्याला मेसेज न आल्यामुळे आपण असं समजतो की आपल्याला पैसे आलेले नाही, परंतु आपल्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतात. त्यामुळे एकदा आपलं पासबुक जे आहे हे तपासून पाहणे ते महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुम्हाला लवकर मदत मिळण्यासाठी काय करावे लागेल हे सुद्धा इथे महत्त्वाचं आहे. जर नुकसान भरपाईसाठी पात्र असाल तर खालील गोष्टी ते तपासणे आवश्यक आहे. सगळ्यात पहिले म्हणजे बँक खाते. तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक आणि सक्रिय असणे आवश्यक आहे. बघा, इथे सरकारने पहिले काय केलेलं होतं की तुम्हाला इथे लवकरात लवकर त्यांची eKYC प्रक्रिया जी आहे ही पूर्ण करणे आवश्यक होती, तर तुमच्या अकाउंटमध्ये इथे पैसे जमा होणार होते. परंतु सरकारने त्यानंतर 15-20 दिवसांनी हा जो नियम आहे हा नियम काढून घेतला आणि त्यानंतर सरकारने सांगितलेलं आहे की जर तुमचं खातं जे आहे हे आधार लिंक असेल तर तुमच्या खात्यामध्ये इथे डायरेक्टली DBTद्वारे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की तुमचे बँकेचे खाते हे एकदा तपासून घेणे ते महत्त्वाचे आहे. DBTद्वारे पैसे जमा करण्याची सर्वात महत्त्वाची अट आहे. त्यानंतर तुमच्या नुकसानीचे पंचनामा शासकीय नियमानुसार इथे झालेला असावा. बघा, तुमचा जो पंचनामा आहे हा शासकीय नियमानुसार इथे झालेला असावा. त्यानंतर तुम्हाला इथे शांतता राखायची आहे. पैसे भेटण्यासाठी तुम्हाला इथे शांतता राखणे सुद्धा इथे महत्त्वाचं आहे. एकदा पंचनामा पूर्ण झाला आणि यादीत नाव समाविष्ट झाले की पैसे लवकरच मिळतील, काळजी करू नका. शेतकरी मित्रांनो, सध्या पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला लवकरच तुमची नुकसान भरपाई इथे मिळणार आहे. कोणतेही टेन्शन न घेता इथे सकारात्मक तुम्हाला राहायचं आहे. तुम्हाला कोणतीही काळजी करायची नाही की बुवा आमच्या शेजाऱ्याला इथे पैसे भेटलेले आहे आणि आम्हाला पैसे भेटले नाही का आता आम्हाला पैसेच भेटणार नाही, असं कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही.
कारण की हळूहळू करून सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यातील, महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हळूहळू नुकसान भरपाईचे जे पैसे आहे ना, हे इथे जमा होण्यास इथे सुरुवात झालेली आहे. 50% शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथे पैसे जमा झालेले आहे. आता ते जिल्हावाईज इथे घेत आहे. जर तुमच्या जिल्ह्याचा पंचनामा हा पूर्ण झालेला असेल तर तुमच्या जिल्ह्यामध्ये इथे पैसे भेटण्यास इथे सुरुवात झालेली असेल आणि जर तुमच्या जिल्ह्यामध्ये पंचनामा हा राहिलेला असेल तर तुमचे पैसे अजूनसुद्धा इथे बाकी आहे. त्यामुळे कोणतंही टेन्शन घ्यायचं नाही. थोडाफार उशीर होऊ शकतो पैसे जमा होण्यास, परंतु पैसे इथे 100% तुमच्या अकाउंटवर इथे जमा होणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. आणि अशाच प्रकारची न्यूज बघण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढचा येणारा नवीन व्हिडिओ तो तुमच्या खूप महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जो आहे ना हा जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही जी इम्पॉर्टंट माहिती आहे ना ही त्यांना लवकरात लवकर भेटेल. तर चला भेटूया एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Take care.